Audio Jungle.
महानगरपालिकेच्या आरोग्य केंद्रामार्फत कॅन्सर स्क्रीनिंग मोबाईल व्हॅनद्वारे शहरात तपासणी सुरू. मोबाईल व्हॅनमुळे कर्करोगाचे वेळेत निदान होऊन उपचाराला संधी मिळेल, उपायुक्त विजयकुमार मुंडे यांचे प्रतिपादन. महाराष्ट्र शासनाच्या उपक्रमाच्या माध्यमातून कर्करोग निदान व्हॅन सेवा आपल्या शहरात सुरू झाली आहे. अहिल्यानगर शहराच्या महानगरपालिकेच्या आरोग्य सेवेतील हे एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे. या मोबाईल व्हॅनच्या माध्यमातून लवकर निदान होईल आणि उपचाराची संधी वाढतील. अनेक वेळा कर्करोगाचे निदान अखेरच्या टप्प्यात होते, त्यामुळे उपचाराला संधी मिळत नाही. या मोबाईल व्हॅनमुळे वेळेत निदान होईल आणि नागरिकांना चांगली आरोग्य सुविधा महानगरपालिकेमार्फत उपलब्ध होईल, असा विश्वास उपायुक्त डॉक्टर विजयकुमार मुंडे यांनी व्यक्त केला. राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान अंतर्गत महाराष्ट्र शासन संचलित कॅन्सर स्क्रीनिंग मोबाईल व्हॅनमार्फत कॅन्सर स्क्रीनिंग सेवेचा शुभारंभ मंगळवारी कैलासवासी गंगाधर शास्त्री गुणे आयुर्वेद महाविद्यालयाचे अध्यक्ष सचिन जगताप यांच्या हस्ते करण्यात आला. महानगरपालिकेच्या जिजामाता आयुष्मान आरोग्य मंदिर प्राथमिक आरोग्य केंद्र येथे झालेल्या या कार्यक्रमास उपायुक्त डॉक्टर विजयकुमार मुंडे, माजी नगरसेवक मीना चोपडा, प्रकाश भागानगरे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर सतीश राजूरकर, प्रभाग अधिकारी शहाजहान तडवी आदी उपस्थित होते.
Audio Jungle.